श्री स्वामी समर्थ. मी दीप्ती विशाल धामनसकर आपणासमोर सादर करीत आहे बखर भाग सदतीस, बर्वे कारभारी, चोळप्पांच्या पुत्राची थट्टा. चोळप्पा श्रींचा भक्त होता, पण महाराज त्याचे अधीन किंचितही नव्हते. अगदी नवीन मनुष्य दर्शनास आलेला व बहुत वर्षाचा सेवेकरी दोघांबरोबर वर्तणूक सारखीच. श्री समर्थ कृपेने चोळप्पास संतती संपत्ती प्राप्त झाली. कृष्णाप्पा म्हणून त्यांचा मुलगा श्रींच्या सेवेत तत्पर असे. एक वेळ असे झाले की राव बहादूर बर्वे कारभारी असता मठासंबंधी काही वर्षासन घेण्यास कृष्णाप्पा त्यांच्याकडे गेला. पावतीवर सही करावयाची ती मोठ्या प्रयासाने केली. ते कारभारी यांनी पाहून थट्टेने म्हणाले की, वा वा, काय मुलाची हुशारी ही. यावेळेस महाराज कारभारी यांचे घरीच होते. बर्वे यांजवर श्री समर्थ रागावून, काय रे हरामखोरा, काय म्हणतोस? तू काय केलेस? तेल विकून पोट भरलेस एवढेच ना? त्या त्यास नावे ठेवू नको, त्याचे भाग्य निराळेच आहे. बर्वे यांनी महाराजांजवळ क्षमा मागितली. खरेच आहे, सद्गुरूंचे सेवेसारखे श्रेयस्कर कोणते कर्म आहे? द्रव्यलोभामुळे चोळप्पा श्रींच्या सेवेचा केव्हा केव्हा विसर पडे. माझे खाऊन माझेवर फिरला म्हणून महाराज चोळप्पास म्हणत. दुसऱ्याचे वचनात समर्थ किती होते याचा मासला. एकदा महाराज बाजारात बसले असता भर दोन प्रहरी तेथून जाण्याचे मनात आले व चोळ्या खेटर लाव अशी चोळप्पास आज्ञा झाली. सेवेकऱ्यांनी प्रार्थना केली की महाराज, ऊन फार आहे, तर काही वेळेस येथेच आराम करावा. पण सेवेकऱ्यांस वेड्या वाकड्या दहा पाच शिव्या मात्र मिळाल्या आणि महाराज एकदम उठून चालते झाले. अर्थात सेवेकरी मंडळी मागाहून निघाली. चोळप्पाचे अंतकाळी अर्धकोसावर महाराजांची स्वारी असता त्यास दर्शन दिले नाही. एका सेवेकऱ्याने चरणतीर्थही मोठ्या कष्टाने मिळवून चोळप्पास नेऊन पाजले. चोळप्पास महाराज कधीकधी चोळ्या व कधी जैन या नावाने हाक मारीत. महाराज कधीकधी काट्यात जाऊन सुखाने निद्रा करीत. वास्तविक पाहता त्यांस निद्रा मुळीच नव्हती. श्री स्वामी समर्थ.